सर्वांचं स्वागत. Online Guide आपणा सर्वांचं स्वागत. बघा मित्रांनो, नवीन अपडेट आलेली आहे स्टुडंट पोर्टलबाबत. तर आपल्याला पासवर्ड चेंज करायचा आहे स्टुडंट पोर्टलचा, तर तो कशा पद्धतीने चेंज करायचा ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर तुम्हाला क्रोममध्ये जायचं आहे. क्रोममध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट टाकायची आहे student.maharashtra.gov.in. ठीक आहे, याच्यामध्ये गेल्याच्या नंतर सर्वांचे पासवर्ड आहे ना आता रिसेट झालेले आहेत. तर हे सर्व पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी चेंज करायचे आहेत. तर तुमचा सध्या असलेला जो पासवर्ड आहे आणि UDISE आहे त्याने तुम्ही लॉग इन करा. ठीक आहे, WV, आता हा कॅप्चा टाकायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, हा टाकल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन करायचा आहे. ठीक आहे, लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला पासवर्ड रिसेट करा याबद्दल एक स्क्रीन येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा आहे. तर सुरुवातीला तुमचा UDISE number असेल, त्याच्यानंतर डिफॉल्ट एक्झिस्टिंग पासवर्ड म्हणजे सध्या तुमचा असलेला जो पासवर्ड आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे तुम्हाला नवीन पासवर्ड 2 वेळा टाकायचा आहे. ठीक आहे, तिकडे जो टाकला तोच इकडे तुम्हाला टाकायचा आहे. आणि इथे चेंज पासवर्डला क्लिक करायचे. ठीक आहे, चेंज पासवर्डला क्लिक केल्याच्या नंतर थोडा वेळ वेट करायचा आहे. पासवर्ड तुमचा चेंज होत आहे. थोड्या वेळात तुमचा पासवर्ड या ठिकाणी चेंज होऊन जाईल. पासवर्ड चेंज सक्सेसफुली असा मेसेज तुम्हाला येईल. असा मेसेज आल्याच्या नंतर तुम्ही समजून घ्यायचं की तुमचं पासवर्ड चेंज झालेला आहे. ठीक आहे, थोडा वेळ घेतो या ठिकाणी तो. आता पासवर्ड टाकत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जास्तीत जास्त 8 कॅरेक्टर, कमीत कमी 8 कॅरेक्टर, जास्तीत जास्त तुम्ही किती घेऊ शकता 30 पर्यंत, पण या ठिकाणी त्यांनी 15 सांगितलेलं आहे जास्तीत जास्त. नवीन पासवर्डमध्ये एक नंबर असायला हवा, एक लहान लिपीतलं अक्षर, एकपेक्षा जास्त तुम्ही घेऊ शकता. इथं मिनिमम मी तुम्हाला सांगत आहे एक कॅपिटल आणि एक स्पेशल कॅरेक्टर, कीबोर्डमध्ये जे स्पेशल कॅरेक्टर असतात त्यानुसार. ठीक आहे, या ठिकाणी तो वेळ घेत आहे.
ठीक आहे, थोडा वेळ आता एवढा वेळ थांबल्याच्या नंतर तुम्ही आहे ना याच्यामध्ये आता हे सरळ तुम्ही बॅक बटन दाबू शकता किंवा स्क्रीन अशी खाली ओढा आणि नवीन पासवर्डने तुम्ही लॉग इन करून बघा, तुमचं पासवर्ड चेंज झालेला असेल. जरी मेसेज नाही आला तुम्हाला तरीसुद्धा तुम्ही नवीन याने लॉग इन करून बघा, लॉग इन होतं आहे का. जर लॉग इन होत असेल तर तुमचं पासवर्ड अपडेट झालेला आहे. बघा, तुमचं पासवर्ड या ठिकाणी अपडेट झालेला आहे. तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.